विधानसभेचा महानिकाल, महायुतीची सरशी तर महाविकास आघाडीची पिछाडी. यंदाच्या निवडणुकीत अनेक धक्कादायक निकाल पाहावयास मिळाले. त्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा बाळगणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना पराभवाला सामोरे जावे लागले आहे. तर या निवडणुकीत अनपेक्षित निकाल लागतील आणि अपक्षांचा नेता हाच मुख्यमंत्री ठरवेल किंवा असेल अशी भीमगर्जना प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी केली होती. मात्र त्यांना तब्बल सोळा हजार मतांनी पराभवाला सामोरे जावे लागले आहे. दरम्यान या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचीच सत्ता येईल आणि आपणच मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ अशी महत्त्वाकांक्षा बाळगणारे काँग्रेसचे नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनाही विजयासाठी संघर्ष करावा लागला आहे. एकंदरीतच या निवडणुकीने महत्त्वाकांक्षी नेत्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.